नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही घेतल्या बाबूला, आता दवाखान्याचे आणले आणि त्याला औषधं पाजायला येते. तो आली लढतंय जाम, त्यामुळे तुम्हाला दाखवतो लगेच. इथं झाले आता बाबूच्या औषध पाजण्याचा कार्यक्रम झाले. घराला तीन तीन माणसा तो
आकर
नाही चाल.
डॉक्टर का नेऊ तुला? नेऊ मग लवकर टोन कोण नाही तर बरं बेकार वाशील.
किती नाटकी लढतो का आता तोंडा मुद्दाम.
हो,
नाही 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 नाही.
हे तो कोण आला बाबा, कोणतरी आला.
या या सुई द्यायला चल चल.
चला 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 चला.
चल डॉक्टर का, चल चल डॉक्टर का.
या बाजू डोंगर दादा त्या बाजू डोंगर, या बाजू शंकर दादा त्या बाजू पार्वती, त्यांचे दोघांचे मधोमध बसला देव यो गणपती. ए गणपती गणपती औषध प्यायची नको. पाहिजे पाहिजे औषध प्यायचं का नाही? डॉक्टर कडे नेऊ सुई द्यायला.
ते याला बोलू धरायला, त्यालाच बोलवतो आता मी सुम्याला. सुम्याला बोलवतो होता मी.
पियाचा तोयशा
सुम्या आहे तिथं. सुम्या
तोयशा पियाचा तोयशा
आम्ही चालू त्याला बोलवायला, तेव्हा पिईल तो बरोबर. सुम्याला बोलवत होता मी सुम्याला.
तोयशा पिऊ तोयशा तोयशाच्या बाई एवढंच बाई एवढाच एवढाच पिऊ.
मी चाललो सुम्याला बोलवायला.
बाबा
माकली झाली.
गप. हो या औषध प्यायचं ना.
पप्पाला नको, तूच पे.
आ करा
बरोबर
पिला आता परमला. ए पे
आहे बघ मी धरते बघ, हे बघ लर नको गप, हे बघ धरले बघ गप.
कसं तोंड आवडले बघा. चापते तसं आ, टाक, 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 टाक. अरे टाक ना तू मटक्यात.
तो दात असं ठेवतो कसा माणूस टाकील?
लगेच.
हम्म? वड बघा, वड बघा,
ए
एक
निक्की सारखं वड केल्यान बाई. काय हा प्रकार?
पार ड्रॉप त्याने इकडे टाकला तो.
काय काय ना बघ ज्याला सगळं काय नाही त्याला पे.
जा, तो या द्या वाटी होती नाही तर
घे ना दुसरा घे.
बाप शहाणपणा का तुझा?
मग यो गोर घे, गोर घे, गोर घे पहिले. कसा कसा काम आहे? दुधू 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 औषधा पेस.
कारला माहिती कारला घ्या तो रुमाल घ्या.
काय नेऊन फायदा आहे?
सगळी औषधं रुमालाला जेल्यान जा.
नेऊनच फायदा नाही, नेऊन फायदाच नाही.
अरे दोन हजार घालवले डॉक्टरला, दोन हजार समजतं का तुला? हा
बरं करत करा जाऊ चल राहू नको.
ये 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 गप गप. कुणी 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 मारला तुला? इने आणि इने मग मारला ना तुला? सांग त्यांना, त्यांना सांग बरं.
मी नाहीच मारला, मी नाही मारला.
तिने तिने मारला? हा काय र मारत माझ्या पोऱ्याला? गप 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 गप, शांत गप. पप्पानी नाही ना मारला? मम्मीनी मारला, पप्पानी नाही ना? असते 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 गप, असते असते.
पान देऊ, पान देऊ,
मम देऊ, मम मम पाहिजे प्यायला पाहिजे, देतो देतो मम.
पाहिजे मॅम, पाहिजे.
ए मम आण, मम आण. दे जरासं दे. तंद पाहिजे त- बाबू, तंत्र डॉक्टरनी नाही चांगला.
तुम्हाला आता नाव घ्यायची गरज काय होती?
बघ किती किती नाटका, बघ किती नाटका, किती नाटका.
त्याला कसं तरी मी आणून दिले. थंड पाहिजे ना गरम. अय, हे बघ, पिंक पिंक बघ, पिंक हे बघ पिंक.
यो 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 पिंक.
तू पी तुझ्या हातात, ते त्याच्या हातात प्यायची,
थांब कसं होईल
हा
त्याच्या हातात, अ त्याच्या हातात पियतो, तुझ्या हातात पिता.
चल चल, तुझ्या आता बेशील तू. जा जा पे जा जा, गुड बॉय माझ्या, जा. झोपला बिचारा, लरला लरला ना मग झोपला आता. पण औषधा नाही पिली, नशीब तापाचा जरासं पिला ना.
जरासा म्हणजे एक ड्रॉप तो पण अर्धा जीव
नॉर्मल एवढ्या एवढासा पिलाय, जवळ जवळ तापाचा होता सहा एम एल, तीन एम एल तरी म्हणजे पिला असेल त्याने आर ना तोरा ना पिला असेल, पिला असेल हो.
तीन एम एल कुठं एक पण नाही.
एक एम एल कुठे यार, काय पण तीन एम एल पिले असेल भाई, नाही पिले असेल, राहू दे, ठीक आहे, लहान आहे रे तो.
अर्धे जास्त झालं मेले बाई कोण दिला अख्खा औषध. लहान आहे, लहान आहे, लहान लहान करून त्याला करून बोलवा.
बारीक आहे.
सांगतो काय बाबू बाबू करून.
आजचा आहे आपला सातवा दिवस आणि आज कुठं गेला तर काय करायचं ते पुढचं पुरं बघू. सध्या झोपतो मी, नंतर झोपून उठल्यावर बघू.
मला काल पैसे आले.
काही साडेपाचशे जिंकले काल. इथं आम्ही रोज हारतो. काल जुगारी आहे. भेंडीचा पिवला फूल, भेंडीचा पिवला फूल, फुल ग भेंडीचा पिवला फूल, याने साऱ्या घातल्यान पिवल्या पिवल्या ग साऱ्या घातल्यान पिवल्या. ए भेंडीचा पिवला फूल, फुल ग भेंडीचा पिवला फूल, यो भेंडीचा नीला फूल, फुल र नातू इथून झाला. आता या इथं पाणीपुरी बनवलं. तुम्हाला किती टाइम लागला पाणीपुरी बनवायला? खूप लागला का? खूप म्हणजे किती ते खूप खूप असं म्हणजे किती असं आम्हाला सांगा जरा.
एकच तास लागला सर, एवढा.
एकच तास एवढाच. आजचा मेन्यू आपला पाणीपुरी, कालचा पा पॅटीस होतं. हे खास काय द्यायले
गप.
ए, नाश्ता बिस्ता नाही.
मी बोल काय द्यायला ना तू करा सांग.
व्हिडिओ व्हिडिओ
नाही.
ए तीन व्हिडिओ.
अरे जुगारे हो
काल जुगारी, काल जुगारी.
आम्ही जुगारी की तू जुगारी?
त्याला पैसे दे, त्याला पैसे दे, पैसे दे याला.
वीस हजार हरले वाटते.
नाही ना बाबा इथं का वाट लावशील.
चार चार वाजेपर्यंत बसतो.
आठला येऊ.
प्रयास त्यांच्या केलावाला आल्यावर एक नवीन गोष्ट समजली.
पान टाकू नका.
आपण सगळी नाही धाव
अरे पहिला तर
ए, तू कुठे आहे रे?
सगळी पैसे इथे खाली ठेवतात.
हा, ये बिना बिना मान टाकता अंदर.
नाही ये दोघं पैसे किशन ठेवतात
शंभर शंभर.
हा?
अरे प्राइस तू पत्ता ना.
पन्नास ठेव ना.
ना.
आता
माझ सांग हा किशन किशन ठेवून काय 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 भेटतं तुला?
पन्नास ठेव,
पैसे येतात.
पैसे येतात.
ए, अंदर अंदर
आणि तुझा काय आहे?
शंभर शंभर.
लाव.
ए,
पण तू तर बोला.
अरे तू किशनच पैसे
अरे सगळं कपडे घालायला तयार आहे मी.
ए, अंदर शंभर,
अंदर
काम येऊ पडतं ना.
काय आलं भेटलं ना दहा रुपये तरी घेऊन
हा लागले शंभर.
अंदर शंभर. हा ठेव.
टाकी
थांब रे
ठेव बोलल्या.
गेलता तर टाक किशन दे आला.
प्रयास थांब. अंदर
ए बाहेर बाहेर पन्नास, बाहेर पन्नास, बस पन्नास.
नाही आता घे दोन दोनशे देशील मला, चारशे देशील.
नाही येईल बघ. अरे बाहेर आहे मला माहिती आहे चौकटचा.
हा मग ठीक आहे, चल मग ठीक आहे,
पाना तुझल
चौकट चौकटचा बाहेर बदामचा आला आला.
चौकटचा चौकटचा. मग ठीक आहे, आला बस झाला भाई, बस झाला. काय का आला.
वाटेला रस्त दोन र बाबा वाटेला रस्त
तीनशे गेलं.
ए बर काय बाहेर आहे बाई, याला
दोन. काय अंदर लागली तू?
बाहेर बाहेर आवाज होतोय, दोघं बाहेर लागले वाट.
आम्ही बाहेर आहे, शंभर दे. शंभर दे.
अरे काय संबंध?
ए पत्ता दे.
दोघं विचार करीत बसल्या.
मग तुमचं तुम्ही बघा काय आहे
ट्रॅप
दे दादा, किती का?
काप तुला कापायचे दूर.
फुकटचं दोनशे आले असतं.
तीनशे गेलं काय?
हा नाही दोनशे काप
जाऊ देंगे.
आले आता अंदर भाई, मी ते पंधराशे विरुद्ध घेणार आहे आता.
नाही, शंभर. बाहेर पन्नास.
अंदर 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 पन्नास. अंदर.
मंथन येईल पान.
काय येईल?
चल पन्नास बाहेर.
अजून मग अजून
शंभर झालं की आपलं. शंभर लागले. मंथनचा पान
रासला का पैसे आले शेट आहे.
नव्वा.
नववा. बघूया बाहेर येतोय का अंदर.
असं पण पैसे आले ना, असं पण पैसे आले.
पहिलाच पान. आई ग, मन मंथननी
दर पेर भुलका तिथं.
हे तिच्या आईची मी नाही केलं.
मंथननी फुल घेतलेला आहे.
त्या आईची प्रत्येक वेळी चुकीचं आहे.
पत्ती इकडे इकडे उडलेली आहे.
रोज पैसा नाही घ्यायचा आता.
हे चप्पल कुठे?
ए तिकडे उरल्या बघ.
हे म्हणता बाय पुढे बस. बाबा इकडे बस.
ए पत्ता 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 टेन्शन झाला.
कुठं?
नाही इकडे बस. म्हणता
ये.
पैसा आला आला गर.
बघ बघ बघ. हे बघ तरी माझ्या ना.
येऊ ना आपला.
जे घ्याल का?
अरे चुत्या इकडे बस. अरे इकडे बस. सांग तरी. लागतं पैसे तुझं पैसे लागतं तुझं पैसे लागतं.
मग नको नको लागत नको.
अरे बघ गेलं इथे घेतं.
राहू दे, घे चल. पाच मिनिटांनी घेईन.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पाच मिनिटं इथं बसल तर नाही.
काप.
तू शंभर दे.
ए कसं शंभर बाबा.
गोवा गेला.
ये ये बघू.
काय गप जरा गप. पन्नास दे ना तुला.
ए कापा चला. ए कुठे आहे तू?
मी बाहेर अंदर आहे,
घे अंदर घे.
हे
तुम्ही बाहेर घे.
अंदर आहे मी.
अजून शंभर रुपये कोणते घेतले अजून दे.
मी नाही लावी पण.
हे शंभर रुपये दे.
अक्का चेक कर, शंभर नोट भेटलं काय पण घेऊन जा.
बडा मार बरं.
इकडे दोनशे नोट होते.
ओ आता माझे काय, मी तिथं आलो पण नाही.
तुला काय पाहिजे अजून?
शंभर रुपये गेले.
घे मग घे. हे पण घे तुलाच. मग मोबाईल घे ना अक्का. मी काय घेऊन डायरेक्ट. अरे घे ना तीस.
म्हणजे शंभर गेलं.
हे घे शंभर रुपये.
दिलं ना शंभर त्यांनी.
बाहेर पन्नास.
शंभर रुपये कापे ना
म्हणजे तू पाच मिनिटं घ्या ना आता.
तुझी कापे नाही का?
किती कापलेले यांनी?
ए, जे, दे.
दोनशे चारशे.
दोनशे चारशे कापा याला.
अरे ऐक, चारशे नाही.
माझं शंभर.
कापी आहे दे पत्ता मग.
माझं शंभर.
हे घे.
ओके.
कोणते माझ्या शंभर रुपये.
हा ठीक आहे चल.